रशियात आज सकाळी 8.8 तीव्रतेचा महाभूकंप झाला. या भूकंपानं मोठमोठ्या त्सुनामी लाटा उसळल्या आहेत. भूकंपाचा फटका एकट्या रशियालाच बसला नाही, तर जपान आणि अमेरिकेला सुद्धा या भूकंपाचा मोठा फटका बसलाय. रशियात 15 फूट उंच त्सुनामीच्या लाटा उसळल्या आहेत, तर जपानमध्ये 3 मीटरहून अधिक उंच लाटा उसळत आहेत. अजूनही जपानमध्ये त्सुनामी येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता अणुबॉम्ब स्फोट होऊ शकतो अशी भीती असल्यानं जपानच्या फुकुशिमा अणु ऊर्जा केंद्राला तात्काळ खाली करून हे केंद्र बंद करण्यात आलंय आणि आता या त्सुनामीच्या धडकी भरवणाऱ्या लाटा समुद्र किनाऱ्यावर पोहोचल्या आहेत. अनेक भागांमध्ये नागरिकांना स्थलांतरित करण्यात आल्याचीही माहिती मिळतेय. जगातील सर्वात शक्तिशाली भूकंपांपैकी एक रशियाच्या किनाऱ्यावर धडकलाय. बुधवारी पहाटे हा भूकंप समुद्रामध्ये झाला, ज्यामुळे उत्तर पॅसिफिकमध्ये त्सुनामी आली आणि दक्षिणेकडील अलास्का, हवाई आणि न्यूझीलंडमध्ये त्सुनामीचा इशारा देण्यात आला. जपान हवामान संस्थेच्या माहितीनुसार 16 ठिकाणी 40 सेंटीमीटर 1.3 फूट उंचीचे त्सुनामी लाटा दिसल्या आणि समुद्राच्या लाटा होक्काइडोपासून टोकियोच्या ईशान्येकडे पॅसिफिक किनाऱ्यावर दक्षिणेकडे पुढे जात आहेत. त्सुनामीच्या इशाऱ्यानंतर समुद्र किनाऱ्याच्या लगत असलेल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलंय. काही हेल्पलाईन नंबर सुद्धा जारी करण्यात आले आहेत. तर संपूर्ण जगाचं लक्ष सध्या या त्सुनामीकडे आहे. पुढील काही तास या तिन्ही देशांसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत.